नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आणि मी तर आज सहावारी घातलेली आहे, पण ही नथ कशी वाटते मला कमेंट्स करून सांगा. चला, मस्तपैकी तयारी वगैरे केलेली आहे. कशाला तयारी केली तुम्हाला माहिती आहे, हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. मार्गशीर्षची आपली देवी मांडलेली आहे. आज चौथा गुरुवार आहे आणि स्वामींचं बघा किती छान मस्त की दर्शन आणि देवीचं पण दर्शन घ्या. मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे. मी न चुकता लग्नाच्या अगोदरपासून मार्गशीर्ष करत आलेली आहे आणि अजूनही करते. तर आता हळदी कुंकूला बायका येतीलच, तर मी वाट बघते सर्वांची, सर्वजण येतील. मस्त घरबीर सजून बिजून सर्व कामं आवरून मी बसलेली आहे. आता बायकांचा हळदी कुंकू करायचं आहे, बघू आपल्या घरी कोण कोण येतं आहे. आणि मार्ग मित्र असं आहे का मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि हळदी कुंकू आहे. आपल्या घरात येणारी प्रत्येक बाई ही देवी समानच असते, देवी रूपाने असते. आणि मला नाही माहिती आज किती जणी कोण कोण येणार, पण माझी इच्छा आहे देवीच्या आशीर्वादाने दरवेळी पाच बायकांनाच करते, म्हणजे आमच्या घरातल्याच बायका असतात. पण यावेळी मला असं माझ्या अंतरी असं वाटतं का अकरा बायका तरी आल्या पाहिजेत, जास्त नाही पण अकरा बायका तरी मला पाहिजेत. आता बघू कोण कसं येतं. जर खरंच देवीची कृपा असेल तर माझ्या घरात अकरा देवी येतील आणि मी त्यांचं हळदी कुंकू करेन, त्यांचं दर्शन घेईन. बघूया आज येत आहेत की नाही. आपला ब्लॉग आपण कंटिन्यू ठेवूया आणि बघायचं आहे आपल्याला, कारण अकरा जणी तर नाही आहेत बायका, पण सर्वांना मी सांगितलेलं आहे हळदी कुंकूला या. आता कोण कसं येतं हे आपल्याला माहिती नाही, पण माझी इच्छा आहे आणि जर देवीची इच्छा असेल तर अकरा देवी आज माझ्या घरी येणार. चला तर त्या अगोदर मी तुम्हाला सर्व आमचं बाहेरून रांगोळ्या वगैरे काढलेलं सर्व काही दाखवते आणि देवीचं एकदा दर्शन पण घ्या तुम्ही. तर इथे दारात पण रांगोळी काढलेली आहे आणि चला आपल्या घरात एंट्री आणि इथे देवीचं दर्शन बघा. आणि ते आपले स्वामी. देवाला आज ओटी भरायची आहे आणि पहिला ओटीचा मान माझ्या देवीला.
खाली ताट बघा, खाली ताट बघा.
भारी आहे, मस्त
है ना, छान
मी बोलली होती मला अकरा बायका पाहिजेत, पण अकरा बायकाच्या जास्त बायका आल्यात, म्हणजे देवीचा सत्व आहे.
हा. चालेल. हा हा
<laughs> मला माहिती नव्हतं तुम्ही येणार आहेत ते, अचानक आले, पण छान झालं.
अचानक आलो आम्ही आपले.
घ्या दर्शन घ्या.
हा आता हिडो होईल ना, आहे ना?
मॅडम सांगू का प्रोसेस? नको नको, मला प्रोसेस माहिती आहे. तुम्ही विजयी व्हा बस, विजयी होणारच.
हा. हम्म, हम्म, हम्म.
बोलेल ना घरी या. मी या कसे आहे ना आणलं बरोबर.
बरोबर आणलं ना मग देवीने आम्हाला. मग हा बाई, यायचं असलं ना बरोबर देवी ब- घेऊन येते बरोबर.
खरंच आणलं, अचानक आलो ना.
आणि मला तुमची रात्री आठवण आली, तुम्ही बोलाल मला यायचंय घरी.
है ना? हा, मी म्हणलं तर रात्री मला इथं.
मी तर यांना कसं कॉल करू, यांचा नंबर पण नाही माझ्याकडे.
हा, मला ना हे असं लय आवडतं, हिरवं झाड ते लय
तर
मला पण गाव गावासारखं एवढं म्हणजे कधी रावलं नाही ना,
मला असंच लय आवडतं. हम्म.
बरं झालं आल्या सर्व जण.
म्हणजे सगळं टेन्शन जातं, मन एकदम फ्रेश होतंय.
कधी गेलं नाही ना अशा याच्यात गेलीच नाही मी, खरंच सांगते.
हा, फ्रेश वाटतं असं एकदम बघून. हा, असं आहे का?
राहू दे, त्यांचं मनातल्या गोष्टी सांगतायत त्या, त्यांना छान वाटतं बद्दल.
हा, आम्ही मनातल्या या. चला, सगळे गेले पुढं.
थांबा, मला आशीर्वाद घेऊ द्या तुमचा, एक मिनिट थांबा.
घे ग.
घ्या ना, उपवास आहे ना, वेफर घ्या.
नाही ना, मला नाही खा, मी नाही खात.
आई आशीर्वाद द्या.
आशीर्वाद एकदम खरंच आहे आशीर्वाद तुला.
आशीर्वाद आहे.
सर्वांनी वेगवेगळा आशीर्वाद द्या.
हो.
सौभाग्यवती रहो.
खरंच देवीसारखे आल्या ना का सगळ्या जणी.
मग माझ्या पदराला तुळशीच हे गुंतून आले आज.
चार
काय बोलताय,
हा, हे म- मंजुळा बाई मी घेऊन ठेवलं.
किती झाल्या?
नऊ जणी आल्या.
पदरात घ्यायचं.
सगळे अशा करतात काय?
हम्म. बोलू नका, ते व्हिडिओ काढतो. याला टाक बर का आता, ते ते बनवते ना तू, बनवते ते.
काय हो ब्लॉगला ना, ब्लॉग चालूच आहे.
हा हा, मग
आणि मी सकाळीच असंच बोलली होती का अकरा बायका येतील का, अकराच्या जास्त झाल्या.
हा हा. हम्म.
तर खरंच देवीचं साथ आहे बोलतात ना, एवढ्या सगळ्यांनी किती बायका, सात जणी, सात जणी आहेत ना,
नऊ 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 नऊ.
नऊ जणी बायक, नऊ जणी देवी आल्यात माझ्या घरामध्ये.
देवी आल्यात.
या बघा सगळ्या देव्या आलेल्या आहेत आणि खरंच खूप छान वाटलं सगळेजण आलात ते. अशीच ओळख राहू दे माझ्यासोबत पुढच्या पुढच्या वर्षी पण या गुरुवारी.
राहू द्या. हा, बरोबर. येऊ येऊ येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ.
हो नक्की येऊ. आणि खरंच माहिती नव्हतं या येणार प्रचाराला आणि अचानक आल्या, मी शॉक झाली.
हम्म.
म्हणजे देवीचीच आशीर्वाद असेल की नाही,
आशीर्वाद आहे, आपोआप शारे येते.
देवीच आल्यात माझ्या घरी. खूप खूप छान वाटलं खरंच मला आल्यात तर.
देवीच आले. हम्म.
चला आता यांना फोटो काढायचे, आपल्या गार्डन मध्ये यांना फोटो काढते.
चला चला.
आणि यांच्या प्रचाराच्या अर्ध्या बायका गेल्यात
हा हा, ये फोटो.
एक पाकिट राहिलं.
पण या थांबल्या होत्या.
योच आशीर्वाद राहू द्या. ताई थोडीच ते मला आत्ता पण कोणीतरी सांगत परी माग येते.
ए परी कुठे राहिली? चला
हळदी कुंकू.
अगं तो येते.
पिशवी देऊ मला मी होता होत आले फास्ट ट्रेन घेऊन. बसा बसा ताई, मग तुम्ही बसा. ते हे हे- हे दोघं आहेत ना, अजून यांचे चार दोन माणसं इकडे रे. यांनी प्रचारामध्ये आमचे जाम व्हिडिओ काढले ना का. ते बघा तोंड लपवते बघा, ते बघ. चला.
चांगलाच नाही मी मग
मलाच नव्हतं माहिती येणार आहे. मी बरं झाले. आणि त्या सगळ्या डोकऱ्या आहेत ना, ठेव कशा खाली.
मी खिडकी आवाज दिला तिला. अशी ती मग मी खिडकीन गेलो खिडकीन गेलो नाही साडी आली होती.
नाही
म्हणजे मी स्थापनेची तर रांगोळी करायला गेलो, तू नांडा लावलेला. मग खिडकीशी चांगला गेलो का समजली संध्याकाळी. हा संध्याकाळी हा बरं ना वाटत ना. एक अशा
गुरुवार आहे ती का नाही संध्याकाळी तरी येणार गुरुवार आहे ना.
लास्ट दिवस आहे ना, लास्ट दिवस टाकले ना ग्रुप.
मलाच नव्हतं माहिती येणार आहेत. लास्ट दिवस आहे. मी त्यांना बोली मी नाही आज येणार, आज गुरुवार आहे ना, आज नाही येणार मला. अचानक आल्या बायका.
केसांना पण असू दे, मी बेमार आहे.
नशीब पंधरा वाट्या आणल्या होत्या मी. आणि असंच सकाळी अशीच बोलली, देवा मला अकरा अकरा देव्या तरी मला आज करायचं आहे. तर ते कुठून येतील अकरा? नाही, आपल्या दोनच होत्या ना आणि पाड्यावरच्या तिघी जणी बस.
हा.
बरोबर आहे.
तर कशा आल्या बघ ना.
मग मी डबल येताना केस
ना त्या डोकऱ्या आहेत ना त्या आणल्या. राहू दे, कुठे गेले पाय? तिकडे चल तिकडे चल, मला मी नाही. चालेल रे, जामच टाइम झाला.
मी करते बरोबर बोलवतो ना.
पंधरावी, आता ही पंधरावी देवी आले माझ्या घरामध्ये. या घ्या दर्शन. त्या पोरं गेल्या. आज करून बोलवलंय दक्षाताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. या तुम्ही काय मॅचिंग काय ठरवलेलं काय दोघींनी?
मी परत आलो, मी परत आलो. तिला त्याच बोलू सांगा चला, मी सगळ्या लावले असते ना.
हा, ही मला बोली तू पण मी कालच लावलेलं नाही जाणार नाही.
मग नाही, असं आम्हाला समजलं तुम्ही आमच्याकडे येणार आहात तर तुमची काय सेवा करू.
नाही, आज आजची सुट्टी आमची प्रचाराची.
जी निघ बाहेर जरा बघू दे त्यांना तुझी कोणची आहे ती, कशी आहे ती.
काय मी बघू ना.
आली ना बाहेर,
मग
नाही ना बाहेर.
तिला तेच बोलली बाहेर ये.
देवा जाड्यात काढली मस्त आहे नाही का?
हो हो हो.
नाही बाबा, आम्ही डायटर करून आलो, तुम्हाला माहित आहे ना.
मी ब्लाऊज पाठवलेलं ते तुम्ही.
मी पाठवलं ना त्यांना.
बघलं ना त्या दिवशी कालचं कालच
आया टिकले
स्पेशल
पाहुणी बघायला आले.
लस्सी आहे का? पाहुणे बघायला आले.
मला ना थोडासा बाई हे
घे
पोरगी पसंत आहे
ते पण
बघ
आम्हाला.
घेता तुम्ही.
मग
आमच्या इकडे आम्हाला जायचंय चार वाजता, आम्हाला स्वयंपाक करायचंय.
हे दक्षताई.
मी कधी जाऊ?
ए लागले मला ना झोपाच्या टायमाला आले तुम्ही.
या.
असं नका.
आता
हा?
बाबूला बोलला आज झोपत नाही.
अगं वाट बघून बघून झोपलो मी.
आज घरात लक्ष्मी आहेत आणि पार्वती सोबत.
संध्याच लागली मला, दहा वाजता तिथं दिसला. हा तरी पिणार नाही मला वाटतं. नको पी.
नाही गलत आहे ना.
अगं दरवाजा ठोकतो.
स्वामी समर्थ महाराज की जय.
हे पाया बी अशा तरी परा असा.
प्लास्टरला ना.
देवाच्या पाया पडायला सांगताय.
अरे
आपण कॅमेऱ्याच्या
हो, त्या माझ्या रतीक्षा त्या माझ्या पाया पडताय.
ए, पण छान वाटलं आल्या तुम्ही.
तुम्हाला फुकट म्हणजे जास्त छान.
छान आम्ही
या या आरतीला घेऊन यायचं ना.
आरती मला नाही एवढी चांगली.
ए, आरती घे ना मग.
या ना आता तरी या ना.
आरती घे.
बुखार झाली या.
आई मगाशी येत होत्या, मग पाणी आले बोलतो घेऊन येतात या.
जाऊ दे. अगं ते मगाशी बायका आलेली त्यांना फळं द्यायचीच विसरली. चला तर आता आम्ही सगळ्या लेडीज पाटील बदल्या लेडीज आलेलो आहोत इथे दक्षताईच्या घरी चाललोय. दक्षताईची केवढी मोठी बिल्डिंग आहे, पण आम्हाला माहिती नाही कोणत्या फ्लोअर आहे.
कोणता तुम्ही तर लावा ना.
दक्षताई आम्हाला घ्यायला येते.
पूजा काय?
तोपर्यंत पूजा आपण पाळण्यात बसून घेऊया का?
हो हो चालेल ना ताई.
ऐक किती एकदम सभ्य हो ना ताई, चालेल. दक्षताईच्या बिल्डिंग मध्ये आम्ही आलो, पहिले पण येऊन गेले प्रचाराला.
आता आम्हाला किडनॅप केलेले आहे.
कितवा floor?
अगं मी त्या थांबले.
Seven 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 seven.
कंटाळा नाही.
नाही.
सवय झाली.
आता
प्रचार नाही, काम आहे, काम आहे आमचे.
Dialogue झाले.
त्यांचा पंधरा वर्ष ना.
चला तर आलो आम्ही सेवन फ्लोअर, सातव्या फ्लोअरवरती.
बोलायला का
कुंकू कसं बनवायचं?
अगं ही ना मॅचिंग झाले. मग
आम्ही पण होणार आहे गोंधळाच्या दिवशी मॅचिंग.
आम्ही गोंधळाच्या दिवशी गोंधळाला साडी घ्यावी.
आम्ही गोंधळाच्या दिवशी मॅचिंग होऊ.
आणि
दक्षताईची देवी दाखवू दे मला.
अय बघत नाही का?
हे दोन बेडरूम आहेत का?
ए हळदी कुंकूला आले का घर बघायला आले आहेत? एकच बेडरूम आहे का दोन आहेत का किती आहेत काय करायचं आहे? अगं पण त्यांना एक बस झालं.
आम्ही पहिल्यांदा आलो ना.
सुनाशी कुठे आल्या ना अजून एक बघ.
ताई एकच आहे का बेडरूम, दोन आहे का तीन आहे?
अजून सुनाने आल्या, सुना आल्या तीन होती.
काय हो तुमचा हा किचन इतका छोटा कसा काय?
आ बिल्डिंग मध्ये असेच असतात.
अहो, माहिती आहे मला, व्हिडिओ काढायला घेतले म्हणून.
गावाला जी खालची घरं असतात ना जमिनीवरची मोठी असतात, बिल्डिंग मध्ये असंच असतं.
हे पाणी थंड यायला सारखं.
तू वाढव ना जरा, धक्का दे ना जरासा. संत्र्या बघ किती मोठे आणल्यात, हे आपल्यालाच आणल्यात वाटतं. हे असं अटॅक करायचं अगोदर. अगं डिश पण छान आणल्यात ना.
संत्रा मोठे पावभाजी खाण्यासाठी आणल्यात वाटतं त्यांनी.
पावभाजी हळदी कुंकू करायच्या अगोदरच किचन मध्ये आलोय. लास्ट आणि वेफर पण आणले
वेफर्स पण आणले. अच्छा, मग आम्हाला आता काही तर आम्ही आता पाणी तुम्ही आलो ना नंतर लक्ष द्या आल्यावर.
अजून. आम्ही आता प्रचाराला आलोय, सवय झाले ना.
म्हणजे नाव कोणचं घेऊ आता?
पूजा पूजा उभी राहणार आहे इलेक्शनला आणि आता जेजुरीला ती सर्व खर्च ती एकटी करणार आहे.
आज आमच्यावर लक्ष द्या बरं.
जेजुरीला सगळा खर्च ती एकटी करणार आहे.
बोलतच नाही मी आता काही.
आवाज नाही कानातले मोठे तरी. बघ ना का ताई जरा जागा हो आहे बघ
या बसून या, तुला जागा दे बसायला.
ए, वरच
इथे. माझ्यावर लक्ष द्या ना.
मांडी पण बसशील घे.
लवकर ये, तुला स्कॅन करते ये इथं.
ए लाईट लावू का? लाईट पाहिजे.
लावा लाईट, लावा पंखा लावा.
लाईट लावू का विचारतो.
पंखा थांब.
याला काय काय
लक्ष्मी आल्या आणि पावलं बिवलं. काय स्कॅनर काय आहे?
बिलवाला बंद करा.
स्कॅनर आहे तो.
मोबाईल सारखं असतं.
ए तो एक हा हा बाबू कामाला जाते ना पावत्याना त्याचा येतो.
मामा जीपेच करा मग.
वटी नका भरू,
वाटी ना खाऊ.
वटी नका भरू, जीपे करून टाका.
साडीचे पैसे. देव्यांना सर्द्या झाल्या.
नको नको ते शब्द बोलतात.
बाबा काय बोलतो व्हिडिओ चालू असल्यावर जास्त आवाज नाही करी.
बाबा काय
शेंबूर गलला.
नाकातली बरं ना चष्म्याला अटकून.
बघ, अगं ते लोंबकळले कान.
नाही नाही
ते हे खेळताय काय?
नाही तिच्या पहिल्यापासून तसंच.
हो काय
कान काय कानातलं
कळलं
वजन नाही करा
लागतं घालाशी मतलब ना व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ ताई.
लागतं आता. मी पण घालून झाली, बस झालं.
चालू आहे.
सरस्वती, कालिका, चंडी,
पूजा इथल्या दाखव ना अशी दोन फोटो.
मला
चंडिका,
किती जणी आहेत तुम्ही?
तर सरस्वती, कालिका, चंडिका,
सहा का?
चंडिका, एकवीराई, गावदेवी आई, भवानी,
एकविराई घे ना का.
एक कमी आहे. बाबा भवानी भवानी नाही, भवानी नाही, भवानी नाही, भवानी कमी आहे.
भवानी तुळजापूरची भवानी.
एक पाहिजे होती.
इथं आहे ना व्हिडिओ काढता तुळजापूरची भवानी.
मग माझी आईच होती ना ग भवानी.
ताईंची तब्येत ठीक असेल बरं, साथ झाली असते मग.
भवानी देवीचं नाव आहे ना.
माझी आईच होती ना भवानी. माझ्या आईची आईची ना भवानी.
तुळजापूरच्या
तुळजापूर.
खूप मदत करतात मला अशा माझ्या जावाशी आहेत बघ, एकमेकांना कॅमेरा पकडतात पटकन.
नाही त्यांना वाटी पाहिजे म्हणून वाटी पाहिजे त्यांना.
ट्रेन झालेल्या आहेत त्या.
थांबा अंगाने.
आम्ही बघून घेतलं काय काय आणले वाज. राहू दे ताई.
नाही नाही बाई, आजचा दिवस पाय पडा.
बघ झाला ना मग मी बरोबर बोलते ना त्यांना थांबा ना जरा.
बघा ग मग एवढं
जाता जाता सोडून पूजाच्या इथपर्यंत जास्त म्हणजे संपल.
मीनाक्षी जावस.
आपल्याला कच्चा संत्रा त्याच्यामध्ये पनीर.
चीज मध्ये पनीर. चला मस्त आता झाला हळदी कुंकू.
चला चला चला.
चला नाही आता काही नाही बस.
आता चाललो आम्ही पाड्यावरती.
करत नाही.
पाड्यावर जायचं आहे तर पाड्यावर निघालोय.
मला पॉकेट घेऊ दे.
आता आम्ही आलो आहोत प्रतीक्षांच्या घरी. प्रतीक्षा आता काय सोय करते बघू. पहिले सासूला भेटायला लागेल मला.
लिंबू पाणी ताई.
लिंबू पाणी, लिंबू पाणीवाली ताई, लिंबू लिंबू पाणीवाल्या ताई, त्यांच्याकडे लिंबूचं झाड आहे ना.
लिंबू आली बाई.
प्रतीक्षाच्या घरी चाललोय.
अंजीर नाही उमरत.
चला.
चिकनची बाई आहे, तिला अंजीर कसं माहिती होते.
एक एक बाई आमची जास्त वाढली, दक्षताई.
चिंगू
चिंगू, हा आईला भांडी घासायला लावले का?
नाही नाही झोपले.
हा तू फिरताय आणि आईला भांडी घासायला लावले का?
ही फिरते ना मला आता थोडीशीच होती बरं घासा आता.
हो ना, माझं पाय दुखलं तो डबल तिला तरीच घ्यायला लागेल. मग
आता सांग करते बाबा, डबल डबल.
हो बाबा, आत्ताच पर डबल नकोच करू, एकदाच पडायचं कधी पण.
अच्छा या प्रतीक्षा बास्केट कुठं?
काय ठेवतो मस्त जरा चार वाजले.
बसा, ओटीच भरू नका तर बसा. नका ना चहा बी पिला ना आपण आता चहा.
आई तुम्ही पण बसा. तुम्ही जाम कामं केली, जाम फिरून झालं.
नाही नको ताई, चहा.
थोडा पण नको चाय, काय नको.
नाही नको ताई, पिस्तावर.
नाही बाबू.
हा जा.
ताई
मुलगी पसंत आहे आम्हाला, आम्हाला ही मुलगी पसंत आहे.
हे घे.
नाही दिमाग झाले.
ए मला एकदम कमी द्या का.
तुम्ही यायच्या आधी बोलायला प्रतीक्षा
हा
लाईट आहे.
बोलतो ताई प्रतीक्षा नाहीये राधिका.
भरून ठेवा.
पण आम्हाला मुलगी पसंत आहे तुमची, तुमची मुलगी पसंत आहे आम्हाला.
ए तुला ना आईला घे ना.
ए ए काय चाय प्याल का निस्त्या?
हे घ्या ना याच्यातला थोडासा.
मुलगी पसंत आहे का?
चहा पिल्यावर सांगू.
थांबा ना ताई, संपल्यावर सांगू.
पिया सांगा लवकर कशी आहे मुलगी.
रिजेक्ट.
रिजेक्ट.
थोडे आयटम होते अजून. मस्त झाले कॉफी.
ताई तुम्ही काहीच नाही घेतलं.
नाही झाला.
नाही छान झाले हा का आर्या, तू पसंत आहे आम्हाला. आर्या इकडे ये.
येत नाही गणपती लगेच
असं असं लगेच
अरे ये ना, ये लवकर.
पाणी याचा लगेच काम करते.
हे पिशवी मला पिशवी दे.
अरे सगळ्यांना बघायचं आर्या कोण आहे ते.
ताई घ्या.
नको नको ये.
बघला आम्ही आता पसंत आहे आम्हाला.
रवीना
मसाले.
ए आर्या ये ना. ही आर्या, ही आर्या आमची. ए, लपली
ए
उचलायला येतं का नाही?
बाबा मस्त बघा.
तोडला पण.
आईला आईला ताकद
मला उचलायला येतं का नाही?
आईने तोडून येणार का उचलाला?
आईने तोडून पण दिला.
अरे मग ते पिशवीन बरोबर जाते ना. ऊस बाबाने लावले नाही तोराला.
ऊस ऊसाचा रसच बनवून द्यायचा ना आम्हाला.
हो ना, हा दिले ते तिकडे होते ते.
मशीन नाही भेटली सासरे.
थांब गं, थांब. चला आता आता आम्ही निघतोय. कोणाच्या घरी जायचं आता आपल्याला?
रवीना.
रवीनाकडे चला जावा.
रवीनाच्या इथे. चला लक्ष्मी आल्यात.
झटपट पटापट लक्ष्मीनी घर लक्ष्मी घर के अंदर,
के लक्ष्मी घर के अंदर. परत बोला एकदा. झटपट पटापट.
लक्ष्मी घर के अंदर.
मस्त.
रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते.
यांच्याच घरात बरोबर सगळे ऍडजस्ट होतो. अरे
तेच जाणार आहे.
अगं पूजा घरात गेली काय?
ताई झालं.
देव काय झालं
हो ना.
मग
ता वैशाली ताईंच्या आम्ही घरी आलेलो आहोत. अर्ध्या आमच्या सगळ्या लक्ष्म्या गेल्या, आम्हीच राहिलो दोघी जणी, मनीषा आणि मी. तर आता लक्ष इथं आलोय, तर दर्शन घेऊया.
गाईज जेवायला नका येऊ, जेवून झाल्यावर. उई उई ताट दाखव एकदा, ताट दाखव, ताट दाखव. गाईज खाऊ लावले केलं पाहिजे.
तर आता रात्रीचे वाजले आहेत साडेआठ. सकाळपासूनचा माझा अकरा देवींचा होता ते पूर्ण झाला, अकराच्या डबल झाल्या देव्या. पण या आता रात्रीच्या देव्या आलेल्या आहेत. <laughs> या तीन देव्या रात्रीच्या आहेत, कारण त्या कामाला जॉबला जातात, जॉबवर येतात म्हणून त्या रात्री आलेल्या आहेत. ना अजून अजून आहेत देव्या, ते आता येत आहेत मागून, बघू अजून किती <laughs> येत आहेत ते हळूहळू. चला आपण यांना देवाच्या पाया हळदी करून घेऊया. ए पिऊ, अक्षराचं तसंच केलं.
सकाळी
बाबा ए, पाया पडते ना, व्हिडिओ काढ रे.
कधीतरी
आज तुम्ही देवे आहेत माझ्या, आज छोट्यांच्यावर पाया पडायचं.
काय
Thank you so much आल्याबद्दल लताताई, कांचन आणि स्वाती, thank you आल्याबद्दल. रात्रीच्या नऊ वाजता आल्या देव्या, पण चालेल इकडे या ना, इथे व्हिडिओ घेतो जास्त. Thank you. आणि आता असंच सपोर्ट राहू द्या तुमचा, पुढे पण येत राहा काय कार्यक्रम असल्यावरती. चला बाय.
ओके.
तर आता वाजलेत नऊ आणि खरंच एवढ्या रात्रीच्या पण तुम्ही आलात म्हणून खूप खूप धन्यवाद तुमचं. या रात्री नऊच्या देव्या आल्यात माझ्याकडे आता. आज मान आहे का? आज पाय पडलं पाहिजे, तुम्ही देवी आहेत माझ्यासाठी.
बरोबर आहे.
चांगला आशीर्वाद द्या तुम्हाला. अजून पुढे जाऊ दे.
वन मिलियन झाले पाहिजे.
जाणार वन मिलियन झाले पाहिजे.
आमचे आशीर्वाद आहे, पुढे जाणार. पुढे जाणार.
अजून ट्रॉफी असणार इथे.
अजून पाहिजे मला.
हो.
ऍक्च्युली इथे सगळे लावायचे आहेत, पण अजून नाही झाले, त्या झाल्यावर. तर या माझ्या आता नवीन मैत्रीण झाल्या आहेत. प्रचाराला गेल्यापासून सर्वांशी भरपूर ओळख झाली आणि सकाळी मी विचार केलेला का अकरा बायका आल्या पाहिजेत, मी असा विचार केलेला, कारण आमच्या इथे जास्त बायका येत नाही. तर मी देवीला बोललेलं का अकरा बायका आल्या पाहिजेत, पण तीसच्या वरती बायका झाल्या, तीसच्या वरती बायका झाल्यात. आणि thank you तुम्ही आल्याबद्दल. पण तुम्ही माझे व्हिडिओ बघता की नाही जरा थोडं तुम्ही पण सांगा आता माझ्या व्हिडिओच्या बद्दल आणि माझ्याबद्दल पण.
हो, बघते मी तुमचे व्हिडिओ आणि तुमचे व्हिडिओ खूप सुंदर असतात आणि तुमचे एक्सप्रेशन तर खूपच छान असतात.
नक्की ना?
ज्योतिताईचे व्हिडिओ बघून मी फक्त ज्योतिताईलाच बघायची, दिसायला छान आहेत आणि व्हिडिओ पण त्यांचे छान असतात. नवरात्रात आम्ही घागऱ्याचं पण त्यांच्या घागऱ्यावरून त्या शॉपमध्ये गेलो होतो आम्ही घागरा घ्यायला.
Thank you. हा,
तुमचे व्हिडिओ बघते मी, खूप छान असतात व्हिडिओ.
thank you.
ज्योतीचे व्हिडिओ खूप छान असतात आणि आम्ही बघतो आणि आमची मुलं पण बघतात.
आणि या माझ्या सगळ्यात नवीन मैत्रीण झाल्या आहेत, पण आता आपली मैत्री अशीच ठेवायची आहे कायम. आणि ह्यांचं ह्यांचं काय माहिती नाही मला, पण खूप जणांचं असं म्हणणं होतं तिकडे जेवढ्या प्रचारात बा- बायका होत्या ना, तुमच्याशी बोलायला खूप भीती वाटते, तुम्ही आमच्याशी कसं बोलणार, असं काय नाही. मी पण तुमच्या सर्वसामान्यासारखीच आहे, असं काय नाही. पण खरंच खूप छान वाटलं तुम्ही आलात ते. अजून दोघी चला तर या सुद्धा येऊन गेल्या आणि आता आता कोणी येणार नाही या लास्ट फायनल होत्या आपल्या <laughs> देव्या. आणि खूप छान झाला आजचा माझा मार्गशीर्ष दोन हजार पंचवीस मध्ये खूपच छान झाला. आता मी जेवून मी उपवास सोडवते. तर चला बाय, काळजी घ्या आणि तुमच्यावरती अशीच देवाची कृपा राहू द्या. मागे आपल्या श्री स्वामी समर्थ आहेत पाठीशी. चला बाय.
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 तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे ब्लॉग मी इथे संपवते. आणि माझी क्युटी जिया बघा, क्युटी जाडी जाडी झाली. तर आमच्या घरामध्ये हा पण एक सदस्य आलेला आहे. हा एक कुत्रा आहे आणि अजून एक आहे ना जिया, <laughs> अजून एक कुत्रा आहे टॉमी आमच्या घरामध्ये. तो सध्या आता किचनमध्ये गेलेला आहे. तर thank you सर्वजण आल्याबद्दल. आणि सकाळपासून मी खूप दमले, माझ्या सकाळचा मेकअप आणि आता संध्याकाळ रात्रीचे दहा वाजलेत, दहा वाजेपर्यंत असा अवतार झालेला आहे. तर सर्वजण आलात, खूप छान वाटलं. आणि मी जे सकाळी बोलली होती देवीला का देवी अकरा लेडीज तरी येऊ दे, हा आपला उद्यापणाला हळदी कुंकूला, पण अकराच्या जागेवर तीस जणी आलेल्या. कसं वाटलं जिया तुला?
चांगलं.
तीस जणी आलेल्या. आणि आता याच्या पुढचे ब्लॉग माझी जिया काढणार आहे. म्हणजे ती अभ्यासात पण हुशार आहे ना, म्हणून ती ब्लॉग वगैरे काढत नाही. पण आता ती याच्या पुढे ती ब्लॉग काढणार आहे आणि मी फक्त अशी बोलणार आहे. मग जियाच बोलेल हा का जिया, बोलशील ना? चला आता बाय कर त्यांना.
बाय.
काळजी घ्या, असेच सगळेजण खुश राहा आणि मार्गशीर्ष पूजा सर्वांनी करा. मीही करते, लग्नाच्या अगोदरपासून करते, लग्न झाल्यावर पण करते. श्रीमंत श्रीमंत झालात तरी उतू नका, मातू नका, लक्ष्मीव्रत करायला विसरू नका. चला बाय, काळजी घ्या सर्वांनी.